नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्याच्या गावखेड्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहूयात आमच्या खास बुलेटिनमधून. आपलं गाव आपली बातमी. मंचर येथे दोनशे फूट बोरवेलमध्ये पडलेल्या मुलाची अखेर सुटका करण्यात आली आहे. तब्बल पंधरा तासांच्या एनडीआरएफच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर अखेर मुलगा सुखरूप बाहेर आलाय. रवी पंडित असं बोरवेलमध्ये पडलेल्या मुलाचं नाव आहे. खेळता खेळता काल तो संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास बोरवेलमध्ये पडला. या परिसरात रस्त्यांचं बांधकाम सुरू असल्यानं बोरवेलवर कोणतंही झाकण नसल्यानं रवी हा थेट दोनशे फूट बोरवेलमध्ये पडला. याची माहिती मिळताच पोलीस आणि एनडीआरएफचं पथक घटनास्थळी पोहोचलं आणि पंधरा तासांच्या प्रयत्नानंतर अखेर रवी या चिमुरड्याला बाहेर काढण्यात आलाय. दरम्यान या घटनेत जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक खराडे यांनी दिली आहे. शिरूर तालुक्यातील पश्चिम भागातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असणाऱ्या कवठे यमाईतील सरपंचपदी शिवसेनेनं बाजी मारली आहे. एक वर्ष सरपंच असलेले दीपक रत्नपारखी यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर सरपंच पद रिक्त होतं. या जागेसाठी अरुण मुंजाळ आणि सुरेश सखाराम रोहिले यांनी अर्ज दाखल केले होते. यावेळी गुप्त मतदान घेण्यात आलं, मात्र दोघांनाही समान मतं पडली, त्यामुळे चिठ्ठी पद्धतीने सरपंच पदाची निवड करण्यात आली आहे आणि यामध्ये शिवसेनेचे अरुण मुंजाळ यांची निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून कवठे यमाई ग्रामपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, मात्र आता सरपंच पद शिवसेनेकडे गेल्यानं या भागात शिवसेनेची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. मंचर येथील सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब देवराम गावडे यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. महाराणा प्रताप संस्थेचे अध्यक्ष संतोष गावडे यांचे ते वडील होते आणि मंचर ग्रामपंचायत सदस्य माणिक गावडे यांचे सासरे होते. बाळासाहेब गावडे यांच्या पश्चात पाच भाऊ, दोन बहिणी, दोन मुलं, दोन मुली असा मोठा परिवार आहे. त्यांच्यावर काल बेलसरवाडी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. सामाजिक क्षेत्रात नेहमीच कार्यरत असणारे बाळासाहेब गावडे यांच्या निधनानं मंचरमध्ये मोठी हळहळ व्यक्त होत आहे. अर्थसंकल्पात कोणतीही करवाढ न करता बारामती नगर परिषदेनं आपला अर्थसंकल्प जाहीर केलाय. काल दोन हजार एकोणीस वीसचा अर्थसंकल्प पालिकेकडून जाहीर करण्यात आला. यामध्ये तीनशे नव्याण्णव कोटी नव्वद लाख रुपये खर्चाचा तर तीन लाख चौसष्ट हजार रुपये शिलकीचा एकशे त्रेपन्नावा अर्थसंकल्पाला विशेष सभेत मंजुरी देण्यात आली. नगराध्यक्ष पौर्णिमा तावरे यावेळी सभेच्या अध्यक्षस्थानी होत्या. या अर्थसंकल्पामध्ये नागरिकांना दिलासा देत कोणतीही करवाढ न करता आरोग्य, पाणी पुरवठा, बांधकाम या विभागासाठी तरतूद करण्यात आली आहे. तसेच अनेक महत्त्वाच्या कामांना मंजुरी देखील देण्यात आली. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच हा अर्थसंकल्प सादर केला गेलाय अशी टीका मात्र विरोधकांनी केली आहे. या इलेक्शन बजेटमध्ये केवळ रक्कम फुगवण्यात आल्याचंही विरोधकांनी म्हटलंय.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला कवडीमोल बाजारभाव देऊन शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा केल्याची प्रखर टीका विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी केली आहे. आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक येथील विविध विकास कामांच्या उद्घाटन आणि भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वळसे पाटलांनी सरकारवर टीकेची झोड उठवत कवडीमोल बाजारभाव देऊन सरकार शेतकऱ्यांची चेष्टा करत असून कांद्याने तर शेतकऱ्यांचा पुरता वांदा केलाय असं देखील म्हणाले. यावेळी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवदत्त निकम यांच्यासह अन्य उपस्थित होते. नीरा नदीत होत असलेलं प्रदूषण जर येत्या काळात तातडीनं रोखलं नाही तर आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलाय. बारामती तालुक्यातील सांगवी इथं पार पडलेल्या ग्रामसभेला शेकडो ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलाय. नीरा नदीच्या प्रदूषणामुळे नदीकाठच्या अनेक गावांमधून विहिरींचं पाणी दूषित झालंय. सोबतच पाण्यावर हजारो मृत माशांचा खच देखील पडतोय. यामुळे आरोग्य आणि पोटापाण्याचा प्रश्न उद्भवत आहे. त्यामुळे हे प्रदूषण रोखण्यासाठी तात्काळ राज्य प्रदूषण नियंत्रण महामंडळानं कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.